दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक अजित बडे हे तपास पथकासह पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी हा Mhasoba gate bus stop Shivajinagar येथे थांबलेला असून त्याने ठिकठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत. ही माहिती शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांना कळवली असता सावंत यांनी त्यास जागीच ताब्यात घेण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे आरोपीस सापळा रचून ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारता हर्षद गुलाब पवार, वय एकतीस वर्षे, राहणार गुलाबनगर, घोटवडे फाटा, मुळशी, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने तसेच घरफोडी करण्याचे साहित्य मिळून आले. त्याला शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे करण्यात आलेल्या चौकशीमध्ये गुन्ह्याची कबुली देऊन त्याने अजून बऱ्याच ठिकाणी घरफोडी केल्याचे सांगितले. त्यामुळे त्याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपी हर्षद पवार याच्याकडे सखोल तपास करता त्याने ठिकठिकाणी रेकी करून पुणे शहर पोलीस आयुक्तालय आणि पिंपरी चिंचवड आयुक्तालयामधील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी हर्षद गुलाब पवार हा सन दोन हजार तेवीसमध्ये जामिनावर सुटलेला असून त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी एकावन्नपेक्षा अधिक घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्याचप्रमाणे police C C T V check करून आपल्यापर्यंत पोहोचू नयेत यासाठी तो घरफोडी करण्याच्या ठिकाणी सुमारे चाळीस ते पन्नास किलोमीटरचा प्रवास करत येऊन घरफोडी करून परत जाताना छोट्या छोट्या गल्ल्यांमधून जात असे. तसेच घरफोडी करून जाताना आणि घरफोडी करण्यासाठी येताना स्वतःची ओळख लपवण्यासाठी विविध जॅकेट्स, टोपी परिधान करून वेशभूषा बदलत असे. त्यामधूनही जरी चुकून सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्याची छबी आलीच तर पोलिसांचा तांत्रिक विश्लेषणातून तपास भरकटावा यासाठी मोबाईल फोन कानाला लावून बोलण्याची ॲक्टिंग करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. चोरलेले सोन्या चांदीचे दागिने विकण्यासाठी सह आरोपी नीलकंठ राऊत याची तो मदत घेत असे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून दाखल गुन्ह्यामधील तसेच पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या घरफोड्या आणि चोरीतील एकूण दोनशे छत्तीस पूर्णांक त्रेपन्न ग्रॅम सोन्याचे दागिने, दोनशे बारा ग्रॅम चांदी आणि घरफोडी करण्यासाठी वापरण्यात आलेल्या कटावणी, स्क्रूड्रायव्हर, वेगवेगळ्या कुलपांच्या एकूण एकोणपन्नास चाव्या इत्यादी मिळून साधारण सतरा लाख रुपयांपेक्षा जास्त मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे, अशी माहिती परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तर या आरोपीचे विरुद्ध नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत एकावन्न गुन्हे दाखल होते, जे ज्यामध्ये जास्त गुन्हे आहे ते घरफोडीचे आहे आणि काही गुन्हे चोरीचे सुद्धा आहेत.
हो, पाठवलं की. हं. नाही नाही तुमच्या नंबरवर व्हॉट्सअपला.
अ, आता नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे नंतर त्याच्या विरुद्ध तेरा गुन्हे वेगवेगळ्या ठिकाणी जे दाखल झाले होते, त्यामध्ये अकरा पुण्याचे आहे आणि दोन पिंपरी चिंचवडचे आहे.
नाव चॅनलचं नाव आणि नंबर. बखरला बखरला
अजून जिल्ह्याचे बाहेर कुठे त्यांनी असा कृत्य केला आहे त्याची शोध जे आहे ते चालू आहे.
येणार आहे सर मी
त्याचा जे मोडस ऑपरेंडाय आहे ते असे होतं की तो जो ज्या ठिकाणी राहत आहे तिथून तीस चाळीस किलोमीटर लांब जाऊन त्या ठिकाणी जाऊन ते घरफोडी करायची, आधी तिथे जाऊन रेकी करायची आणि ज्या वेशभूषामध्ये त्यांनी रेकी केली त्या ज्या दिवशी त्यांनी ते घटना करणार आहे त्या दिवशी तो वेगळ्या वेशभूषामध्ये जायचे आणि जाता येताना त्यांनी सी सी टी व्ही वगैरे कुठे कुठे लावले आहे त्याची पण खूप स्टडी केली होती, म्हणून तो बऱ्यापैकी केसेसमध्ये सी सी टी व्हीमध्ये आलेला नाही.
एक काय म्हणले सर? हो. ठीक आहे. हां. ठीक. हो. सापडायचं. चालेल चालेल.
आणि त्याचबरोबर त्याच्याकडे एकोणपन्नास जे वेगवेगळे प्रकारची कीज आहे लॉक्सची ते मिळाली आहे, म्हणून त्यांनी आतापर्यंत काही पन्नास प्रकारचे वेगवेगळे जे लॉक्स आहेत त्याची प्रॅक्टिस केली होती, वेगवेगळे किल्ल्या तयार करून ते कशा प्रकारे उघडता येईल.
सहाला सहाला. एक मिनटं सर, थांबा, तुम्हाला फोन करतो नंतर.
moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.